आज या ठिकाणी Republican Party of India Junnar तालुक्याच्या वतीने जे धरणे आंदोलन तहसील कचेरी समोर आयोजित केलेले आहे, या कार्यक्रमासाठी प्रथमतः प्रशांतजी धोत्रे पत्रकार या ठिकाणी आलेत, त्यांचं जर कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. वास्तविक बोतार्डे गावचा प्रश्न अतिशय बिकट आहे, तर त्या गावामध्ये ठाकर समाजाची लोक आहेत, मराठा समाजाची लोक आहेत, गुरव समाजाची लोक, ही सर्व लोक एकत्रित आली आणि त्यांनी ठरवलं की अनुसूचित जातीच्या लोकांच्या जमिनी लाटायच्या. कारण प्रथमतः 301 सर्वे नंबरमधून ती जमीन त्यांनी ठाकर समाजाच्या साठी घेतली, परंतु त्याच्यामध्ये त्यांची नावं घुसवली. त्यामध्ये उत्तमराव घुले असतील, रामदास आमले असतील, या दोघांनी कट कारस्थान करून त्या ठिकाणी ती जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. त्या जमिनीचे पैसे देखील दिलेले नाहीत. प्रकल्प कार्यालयाकडून जेव्हा पैसे येतील तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, याचा अर्थ ठाकर समाजाच्या नावावर ती जमीन लाटायची आणि आपल्या नावावर गिळंकृत करायची. त्यानंतर सुरेश रघुनाथ खरात असेल, चंद्रकांत रघुनाथ खरात, बाळू खरात, ही सर्व खरात कंपनीची जमीन ही रस्त्यासाठी शेती पानंद रस्त्याच्या नावाखाली त्या ठिकाणी ती जमीन हडप करण्याचा त्यांचा देखील प्रयत्न आहे. वास्तविक शेती पानंदचा रस्ता हा ओढ्याच्या साईडने आहे, त्या साईडने तुम्ही जात नाही. त्यांना फक्त आदिवासी दलित समाजाचीच जागा त्या ठिकाणी गिळंकृत करण्याचा त्यांचा डाव आहे. या ठिकाणी गट विकास अधिकारी असेल पंचायत समितीला, त्याचप्रमाणे बीडीओ तहसीलदार साहेब असतील, सीओ साहेब, सीओ साहेबांचा यामध्ये काही संबंध नाही, परंतु निवेदन देताना आदरणीय नेते संभाजी साळवे, गौतम लोखंडे, मंगेश गायकवाड, संपतराव गायकवाड, दिलीप वाघमारे, कोंडी येसू खरात, नारायण भालेराव, त्याचप्रमाणे सुरेश खरात, बाळू खरात, त्या खरात कंपनीचे सर्व भावकी या ठिकाणी उपस्थित आहे. कारण जेव्हा माकडाला पाण्यामध्ये टाकतो आणि त्याच्या तोंडापर्यंत पाणी जातं, आपल्या डोक्यावरचं त्यांचं लेकरू पायाखाली दडपलं जातं, असा हा प्रसंग या खरात भावकीवर आलेला आहे. त्याच्यामुळे या इस्मांना पायाखाली दडपण्याचं काम आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते करणार आहोत, जेणेकरून त्या समाजावर जो अन्याय झालेला आहे ते दूर करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. ते असे जर नराधम वाढले तर प्रत्येक गावावर, त्यामध्ये राळेगणचा देखील एक प्रश्न आहे. राळेगणला देखील रस्त्याचं काम मंजूर झालंय, परंतु ग्रामपंचायतने त्या ठिकाणी विरोध केलाय की दलित वस्तीमध्ये नको, आमच्या ओपन समाजाच्या लोकांमध्ये घ्या. मी सत्ता तुमच्याकडे असल्यावर तुम्ही काही करायचं का? गरिबांना न्याय द्यायचाच नाही का? आपल्या जवळजवळ 256 दलित वस्त्या आहेत, त्या दलित वस्तीमध्ये एकही रस्ता असा नाही, दलितांच्या नावावर फक्त रस्ते घ्यायचे आणि विकास सगळ्या गावाचा करायचा. हा जो अन्याय होतोय खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सहन करणार नाही. हे बोतार्डे गावावर झाले, पुन्हा जो राळेगणवर झालंय, असे प्रत्येक वस्तीमध्ये. याचं कारण की ग्रामपंचायतमध्ये आपला मागासवर्गीय समाजाचा सदस्य नाही, पूर्वी ओबीसीचा सदस्य असायचा, परंतु एससीचा लोकसंख्या दाखवतात. लोकसंख्या तुमची कमी आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रिझर्वेशन नाही आणि ओपनमध्ये तर आपल्याला काही जागा मिळू शकत नाही, कारण तुम्ही किती मोठे व्हा, परंतु तुम्ही मागासवर्गीय असल्यामुळे खऱ्या अर्थाने तुमच्या अन्याय होतोय आणि अन्याय सहन करण्याची ताकद आपल्याबरोबर नाही, कारण जो अन्याय करतो त्याच्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे आपण सर्व लोक या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. राजू बनसुडे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले थोरात सर आहेत, पिशे सर आहेत, हिरामन उघडे देखील आहेत. गंगाधराचा देखील प्रश्न मोठा आहे, कारण गंगाधराचा प्रश्न हा आम्ही स्थानिक लेवलला त्या ठिकाणी मिटिंग घेऊन त्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला, परंतु लोक त्या ठिकाणी ऐकत नाही. त्यांच्या एकेप्रमाणे आमच्या म्हणण्याप्रमाणे झालं पाहिजे. गव्हर्नमेंट केंद्रात राज्यात आमची सत्ता आहे. रिपब्लिकन पक्ष हा बीजेपी आणि शिवसेनेबरोबर असल्यामुळं व सत्तेमध्ये असताना देखील या दलित वस्तीवर असा अन्याय होतोय. हा अन्याय सहन करण्याची, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याची आम्ही तहसीलदारांना असेल, उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधरी साहेब असतील, एसपीला देखील आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेब यांना देखील, शिरसाट जे सामाजिक न्यायमंत्री आहे त्यांनी देखील निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या कॉपी आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्ही आज हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. आम्हाला जर आज या ठिकाणी न्याय मिळाला नाही, याचे दुष्परिणाम तालुक्यामध्ये उमटले जातील, ही संबंधितांनी दखल घ्यावी. या.